आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. माझ्या मुलाचा खून केला असून त्याचा मृतदेह धरणात पुरण्यात आलाय. एरंडोल हादरलं, वडिलांची आत्महत्या. सुसाईड नोटमध्ये रील स्टार मुलाचा खून केल्याचं लिहिलंय. वडिलांच्या सुसाईड नोटनं उलगडला मुलाच्या मृत्यूचा रहस्यभेद. धरणगाव एरंडोल तालुक्यातील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बापानं आत्महत्या केली आणि त्यानंतर सुसाईड नोटमध्ये लिहून ठेवलं की त्यानं रील स्टार मुलाचा खून करून त्याचा मृतदेह धरणात पुरलाय. प्रसिद्ध रील स्टार विकी उर्फ हितेश विठ्ठल पाटील, वय वर्ष 22, राहणार भोरखेडा असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. तर विठ्ठल सखाराम पाटील असं आत्महत्या केलेल्या वडिलांचं नाव आहे. विठ्ठल पाटील हे माजी सैनिक होते. विकी पाटीलचे वडील विठ्ठल सखाराम पाटील, माजी सैनिक, यांनी मंगळवारी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यांनी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये माझ्या मुलाचा खून केला असून त्याचा मृतदेह धरणात पुरण्यात आलाय असं लिहिलं होतं. ही माहिती समोर आल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवली. धरणाजवळ मृतदेह सापडला. सुसाईड नोटमध्ये दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी शोधमोहीम राबवली असता गुरुवारी दुपारी भोरखेडा गावाजवळील धरण परिसरात विकी पाटीलचा मृतदेह पुरलेल्या अवस्थेत आढळून आला. पोलिसांनी जेसीबीच्या मदतीनं कुजलेल्या अवस्थेत मृतदेह बाहेर काढला. यावेळी तहसीलदार महेंद्र सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत मृतदेह बाहेर काढण्याचा पंचनामा करण्यात आला. दरम्यान विठ्ठल पाटील यांनी मुलाचा खून करून स्वतः आत्महत्या का केली याचं कारण मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. वडिलांच्या सुसाईड नोटनं या प्रकरणाला वेगळं वळण दिलंय. घटनास्थळी पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षिका कविता नेरकर, धरणगाव पोलीस निरीक्षक पवनकुमार देसले यांनी पाहणी केली असून एरंडोल पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.